माशागला ना आज परत एक नवीन ब्लॉग नाही आल्या. आज पालखी आहे आणि मी पण चालल्या चालत. पालखी आहे आमची आई माऊली सेवा मंडळ मोने कोळीवाडा. तर ब्लॉग बघत राहा. आता झाले पॅकिंग, नाश्ता पण आणले. चला आता निघणार. आता बॅग बस्ती करता पहिले तर नंतर मग पालखीला जाऊ डायरेक्ट चालत जायला. तर चला आता बाकीची माहिती तिकडेच देऊ आपण. चला चलो निकलते हैं अभी थोड़ी देर में, पाँच मिनट में लगे निकलते हैं. गाड़ी तैयार है, गाड़ी बस इधर तक छोड़ने का आएगी स्टेशन तक, बाद में अपन चल के जाएंगे. चल दाखव भाई. चल येता डायरेक्ट. बॅग तयार आहे आपली, आता निघू. अरे डोडो.
का पुढच्या पुढच्या वेळी आपण या करू, तुला उभा करू.
अमोल अमोल का आहे?
कायच मध्ये गावान गावाला आल्या शाडगाव मग चाललं ना बायवडला ना.
चाले काय? चल आता इथं नाश्ता करे.
हा शाड शाडला काय पावभाजी आहे, मिसल पाव मिसल पाव काले शिवाय जायचं नाही, पाव ऐकणार नाही आता.
मिसल पाव आहे, खाल्ल्याशिवाय जायचा नाही.
अरे आमच्या ग्रुपमध्ये कोण आहे? प्रेम, पर्या, स्वस्तिक, बाकी आता शाडगाव नाव, बाकी मोना विना या केले पार केले. चला आता शाडगाव, आता नंतर बा बिर्ला आहे, बिर्ला बिर्ला नाश्ता आहे, स्टॉप आहे. बाकी बघू. बघा बघा स्टोरी मस्त कसं टॅग करतो बघा. हा आता स्टोरी काय सामान कोणाला टॅग करत होता? खरा खरं सांग, कोणाला टॅग करत होता?
माहित नाही.
मैत्रिणीला. बघा हे काम बघा, एक वेळा झाले रे. मी कुठली मैत्री आम्हाला दाखव, सगळं माहित पडून दे. आयडी बीडी सर्च करतील ना सगळी. हे बघा नाव बी सांग, सुमडी काम चालू आहे इकडं.
सांग बाई, मैत्रिणीचं नाव बी सांग. सुमडीन सुमडीन काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. मैत्रिणीचं नाव बी सांग.
अरे अरे वांगणी पोचलो पण नाही तिथे तमाशा. चांगला सत्कार बिर्ला बिर्लाकरण करून चांगला सत्कार दिला पालखीचा.
नाश्त्याला शिरा ठेवले, लापशे लापशे ठेवले.
हम्म नाही लापचे.
धन्यवाद.
व्हिडिओ निघाला.
सत्कार केलेला आहे पालखीचा बिर्लाकरांनी.
अं, मुलाचं नावच होता.
नवस होता आता हे केला काय?
हा, हे घे, घे, घे. पोरगी खायला नाही मग.
हम्म
धीरज पावसा कुठे धीरज सर?
थकलेलं आहे आता. आणि प्रेम फुल जाते, प्रेम धावत चाललेलं आहे. मी थांबवले पावर आहे.
पावर आपल्या पावर.
आणि गोट्या फुल बिना चपलीचा नवस घेतले, यावेळी लग्न होऊन दे गोट्याचा. आणि आता ऊन आहे, उल्हासनगर मध्ये पोहोचले आम्ही आता. जाम ऊन आहे.
नवीन ब्लॉगरचं नाव घ्या आपला, नवीन ब्लॉगरचं
हा नवीन ब्लॉगर कोण?
काय नाव सांग, पाठी सांगा. काय नाव दादा?
तर
अरे नाव तर सांगा.
तर आपण आता उल्हासनगर लाव. जाम ट्रॅफिक आहे इथं, धुलं धुल खायला लागतं नुसती, एवढा ऊन आहे, थंडीच्या ऊन खायला लागतं. तर बघू आता एक स्टॉप आहे अंबरनाथला, जेवण वाटतं तिथं दुपारचा, बघूया आता. मग किती वर्ष किती म्हणजे वर्ष आलं पायवारी करतं गोट्या तू?
मला चार वर्ष झाले.
चार वर्ष आलं बिना चपलीचा.
हा.
आणि प्रेम प्रेम लावून लगीन करत आहे, तर म्हणून तो आता यावर्षी पक्का या करून आले की नवस मी गेलो तिथला. तर प्रेम काय बोलशील तू?
काही नाही, आपलं नावच नाही, आपलं आठ वर्षानंतर लगीन आहे.
आठ वर्षानंतर काय?
हा,
मग तुम्ही काय बोलतील आजच्या वादावरून की जमिनी जमिनी भावा भावाचा नाही राहिला वादावरून काय बोलतो तुम्ही? गुंट्या अर्ध्या अर्ध्या गुंट्याला भांडणं होतात, तुम्ही बोलवते
मग अर्धा नाही, अर्धी एक काही आज सोडत नाही.
एवढी एवढी पण सोडत काय?
एवढीशी जागा पण सोडत नाही लोक.
तेच ना. हा पारे तुम्ही काय बोलतील?
मी काही बोलत नाही आता, मी डायरेक्ट आता शॉपला गेलो बोलू.
तेव्हा बोलती काय? चालेल मग तेव्हा आपण बराचसा इंटरव्ह्यू घेऊ खास बाजूला घेऊन. बाकी आता उल्हासनगर लावू, बघू आता किती चालायचं आहे. बाकी यो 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 एकच दिवस आमचा लांब पडतं वांगणीचा. किती किलोमीटर चालायला लागतं पहिला?
चालेल.
चाळीस किलोमीटर चालायला लागतं एकच दिवशी. म्हणून सगळी ना पहिले अर्धी लोक काय करतात की वांगणी वांगणीला येतात डायरेक्ट ट्रेन मध्ये पकडून. बाकी बघू वांगणी किती आहे?
बत्तीस आहे, बत्तीस.
मग चाळीस किती आहे?
चाळीस चाळीस.
चाळीस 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 काही नाही होत. चला हे टाक रे, टाक. नाही प्रेशर नाही. गावदेवी ग्रुप पिसरलेला आहे थोडा, पर एक कष्टाने या रूटला हेच पद पदयात्रेमधून सहभागी होतात. हा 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 आलो आलो. तर गावदेवी ग्रुपचे अध्यक्ष कुंदन पाटील यांचा खूप मोठा सहयोग आहे इकडे आणि या रूटला कुंदन पाटीलची गँग असते. काय बोलतील, तुमचा प्रेशर आहे खूप जरा कमी बोलात म्हणून, कमी बोलात म्हणून असं असं बोलतोय.
काय बोलायचं नाही.
काय बोलायचं तर तुम्ही काय बोलतील पाटील? तुम्ही तुम्ही जिम आता तुम्ही पालखी घेत नाही.
आम्ही घेतली ना पालखी.
हा तुम्ही जिम वाले म्हणजे आम्हाला काय कमी समजता का?
आताच चेंज केलं, आताच कांदा चेंज केला मी.
असं आहे का?
पालखी सोबत
पालखी सोबत आहे का? पालखी घ्यायलाच लागेल, नाही तर लग्न बिग्न होणार नाही असं. मग घ्यायलाच लागल. आता जेवणाची सोय आपली इथं वाटतं. बघू आता कुठं जेवायचा. पालखीचा रेस्ट आहे ना इथं? पालखीचा रेस्ट आहे ना?
हा, पालखीचा रेस्ट आहे.
आता जेवायला इथं बघू आता कुठे. चला इथं थोडा फिरू. दुपार चपलीदार बघा नाही बघा कसं लागले सुटले. प्रेम जो पाय कापायला लागले बोलता.
नाही त्या आला आपलं पाय कापतील का गावा.
आता कॅमेरा झाला बोलशील की पाय कापतात. तर पाय धुवून घेऊ.
यावेळी प्रेम चालला नाही तर मागच्या पहिल्या
भाई प्रेम भाई कसं वाटतं आता बसलो?
एकदम म्हणजे बरं वाटतं, जरा वाटतं पाय फ्रेश झालं जरा बरा वाटला.
आता थोडा बसलो, जेव्हा टाइम झाले, थोडा वेळ जेवू आम्ही. बघू आता
एवढी बॅग
कुठून निघल्या आपण? कुठला निघल्या?
आपलं काय बोल अंबरनाथ
अंबरनाथच्या पुढं ना? अंबरनाथच्या पुढं आता पालखी निघलेली आहे. संध्याकाळचा टाइम आहे. बघू आता सात वाजता आरती आहे, तर किती वाजता निघता, किती वाजता पोचतो आपण. पण रात्री झाले आणि आपलं पार्टनर थकलाय, थकलाय का नाही काय माहित नाही. थकला का तुम्ही?
थकणार कधीच नाही, आईच्या पालखीला चाललो आम्ही.
आम्हाला पक्के उत्सुकता असतं आईची पालखी बोललं तर, आणि वर्षांच्या कसं एकदा असतं पालखी ती, तर जायलाच लागतं आम्हाला. बोलावं येतं जायलाच लागतं. बाकी आता कालोख होत आले बघा. बदलापूर पालखी पार केले आम्ही. आता नेक्स्ट स्टॉप आहे आरतीसाठी हॉल आहे. कुठं? वांगणीच्या पहिले कुठलं?
एक स्टॉप आहे तिकडं, आरती होणार आहे आणि नंतर मग वांगणी.
कांबारी
आता वांगणी वाटतं मला वाटतं कांबारी कांबारी तिथं एक स्टॉप आहे सात वाजता, तिथं आरती होणार आहे.
कांबारी कांबारी
नंतर मग डायरेक्ट कुठं तिकडं आपला वांगणीला, वांगणी वाटतं अकरा वाजतील आम्हाला.
कांबारी हाऊस.
तर चला आता बघूया आपण किती वाजता काय वाजता, तसा उद्या टाकायला मला ब्लॉग. हे बघा पोरा बसले रेस्टला. सात सात तीन तीन चार चार पाच पाच आठ आठ नऊ नऊ.
एक पण नाही खाली अजून.
पहिलेच आता डिशी दाखविल बघ.
स्वस्तिक नाही आणलं त्या. स्वस्तिक नाही आणलं.
माझा फोन व्हायचा होता.
लय जण विचारा
जय उदो उदो पोचलो पोचलो हॅलो पोचलो. हा हा मस्त. हॅलो पोचलो.
बेकार.
मग सुस्ताड आणली.
बोलो.
आता ब्लॉग इथं सेंड करू. जेवण बिवण झालेलं आहे, बाकी प्रेम आखडलेलं आहे. प्रेम काय बोलशील?
काही नाही, आता जरा झोपतोय.
लाईक बी काय करायला सांग ना.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पहिला दिवस आहे, पहिला दिवस रोज येईल बोलू.
पहिला दिवस चांगला गेला.
लय हालत झाली भावा. हे बघा, पाय बघा लय सोडलाय, चालतंय.
तुला सुचलं ना आता.
चालत वांदे झाले.
पोराने नवीन चप्पल घेतलेली.
नवीन चप्पल घेतलेली, लायनर घासले माझे.
चला आता पुढं दुसऱ्या दिवशी ब्लॉग परत येईल. चला.